का तात्या, लय लोळत बसला? पैसे बिसे आले का तुझ्याकडले?
मग अरे, अच्छे दिन आले तर आपल्याला अच्छे दिन. अरे, त्या पांढऱ्या दाढीवाल्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे अरे डबल उत्पन्न झालं, डबल. बघ बघ बघ, कसं पीक माझं टुमदार आलंय.
काही येडाबेडा झाला का बाबा? कुठं टुमदार पीक, कुठं डबल उत्पन्न, कुठं पाणी?
नाहीये ना? अरे मग कशाला येडा झाला 10 वर्षापासून त्या खोळ्या माणसाच्या नादी लागून? अरे आपण शेतात राब राब राबतोय, साऱ्या देशाला पुरवतोय, पण आपल्या पदरात काय पडतंय? आपल्याला हमी भाव मिळत नाही, कर्जमाफी मिळत नाही. अरे आपण हक्क मागायला गेलो तर आपण देशद्रोही.
मग आता करायचं तर काय?
तो दिल्लीचा बाबा आणि त्याच्या चेल्यांच्या भूलतापांना बळी नाही पडायचं आणि सोलापूरच्या लेकीच्या साथीनं बळीराजाचं राज्य आणायचं. कस?
ठरलं तर मग.
7 मेला काँग्रेसच्या हातासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईला खासदार बनवा.